तुम्ही आजच इथे आलात असं मला मला समजलेलं आहे, म्हणून तुमचं सर्वप्रथम स्वागत करतो. माहितीचा अधिकार एक क्रांतिकारक कार्य, क्रांतिकारक म्हणून दोन हजार तीनमध्ये मी दहा वर्ष यासाठी लढलो. दहा वर्ष कोणाचं काही घेता न घेता, कोणाचं काही मान कोणाकडे काही न मागता, फक्त समाज हितासाठी, राज्य आणि राष्ट्रहितासाठी माहितीचा अधिकार हा देशाला मिळाला पाहिजे यासाठी मी खूप प्रयत्न केले. नुसतं महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये माहितीचा अधिकार इकडे आला आल्यानंतर मग केंद्रामध्ये सुद्धा मी खूप भांडलो, खूप लढाई केली आणि शेवटी दोन हजार पाचमध्ये भारत सरकारने सुद्धा माहितीचा अधिकार देशाला दिला. या देशाला अधिकार मिळाला. एवढा क्रांतिकारक आहे माहितीचा अधिकार. का तो मूलभूत हक्क आहे, नागरिकांचा मूलभूत हक्क आहे माहिती घेण्याचा, तो त्यांना मिळाला पाहिजे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली प्रजासत्ताक आलं. प्रजासत्ताक, प्रजा मालक झाली. सरकारी तिजोरी त्यांची आहे, ते तिजोरीचे मालक झाले. माझ्या तिजोरीतला पैसा कुठं कुठं जातो, काय काय खर्च होतो, काय काय कामं करतात, हे समजण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकाला आहे, तो मिळाला पाहिजे. म्हणून मी सारखा लढत राहिलो, झगडत राहिलो आणि शेवटी राज्य सरकारला दोन हजार तीनमध्ये समजलं. दोन हजार तीनमध्ये हा कायदा आझाद मैदानाच्या सभेमध्ये, आझाद मैदानावर माझे जे आंदोलन झालं होतं, आझाद मैदान, मुंबईच्या आझाद मैदान, आणि दोन हजार सहामध्ये भारत सरकारने भारताचा कायदा केला. माझा सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, माहिती घेण्याचा त्यांचा अधिकार आहे, माहिती देण्याचा अधिकाऱ्यांचा कर्तव्य आहे. तुम्ही सेवक आहेत ना, सरकारी तिजोरी तुमच्या हातात दिलेली, सेवक म्हणून सर्व सरकारी तिजोरीमधले जेवढे कार्यकर्ते आहेत ते त्यांचा सर्वांचा अधिकार आहे. म्हणून मी खूप लढलो आहे. आणि नुसतं माहितीचा अधिकार नाही, आम्ही बोलत नाही. माझी विनंती आहे तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना, दहा कायदे आले, दहा कायदे, वेगवेगळे कायदे. माहितीचा अधिकार तर आला, दप्तर दिरंगाई, दप्तर दिरंगाई. मी एखादं पत्र दिले आणि त्याचा वेळेत काम होत नसेल तर दप्तर दिरंगाईमध्ये तुम्हाला तो घेण्याचा अधिकार आहे. दप्तर दिरंगाई. बदलांचा कायदा कधी करत नव्हते, बदलाचा कायदा तीन वर्षात बदली करायची नाही, तीन वर्षाच्या आतमध्ये बदली होणार नाही असा कायदा करा, तो त्यांचा हक्क आहे. आणि म्हणून बदलांचा कायदा, दप्तर दिरंगाई, हे सगळे दहा कायदे केले. हे फक्त जनतेच्या हितासाठी, माझं त्याच्यात काही हित नव्हतं, कारण मी व्रत घेतलं. वयाच्या पंधरा वर्षी वयाच्या पंधरा वर्षी भर तारुण्यामध्ये मी व्रत घेतलं की जोपर्यंत मी जगेल माझ्या गावाची, माझ्या समाजाची आणि माझ्या देशाची सेवा करेल. आणि ज्या दिवशी मी मरेल ज्या दिवशी मी मरेल त्यावेळेला त्यावेळेला माझ्या गावाची, माझ्या समाजाची आणि माझ्या माझ्या देशाची सेवा करता करता मरेल, हे व्रत घेतलं मी. धोका दिसायला लागला, लग्न करावं तर चोर पटाडून पळ जाईल, मग मला करता येणार नाही. दुसरं व्रत घेतलं, नाही करायचं लग्न, समाजाच्या हितासाठी, माझ्या देशाच्या हितासाठी नाही करायचं लग्न. आज माझं वय झालं अठ्ठ्याऐंशी वर्ष, अजून लग्न लग्न केलेलं नाही, आता तर करायचंच नाही, तर वेळ गेली. पण अठ्ठ्याऐंशी वर्ष नाबाद.
मला सांगण्याचं तात्पर्य आहे की तुम्ही जे कार्यकर्ते, मी मी पहिल्यांदाच तुम्हाला काही लोकांना पहिल्यांदाच भेटलो. तसे जळगाव इकडले बरेच माणसं अनेक वेळेला आले, पण आज या माहितीचा कार्यकर माहितीचा अधिकार कार्यकर्ता फेडरेशन याच्यामधून काही लोकांना मी पहिल्यांदाच भेटलो आणि त्यांच्याशी बोललो, खूप बरं वाटलं. जीवनाचं ध्येय ठरवलं पाहिजे. जसं आता फे माहितीचा अधिकार कार्यकर्ता फेडरेशन, तुम्ही ध्येय ठरलं की मला याच्यात काम करायचं, असं माणसांनी आपल्या जीवनाचं ध्येय निश्चित केलं पाहिजे. जी माणसं ध्येय निश्चित करत नाहीत त्यांना मला जायचं आहे कुठं त्याला कळत नाही. जसं मी ठरवलं माझ्या आयुष्यामध्ये मला करायची ते गावाची, समाजाची, देशाची सेवा करायची. एवढ्या लढाया एवढ्या लढाया केल्या पण माघार नाही. शेवटी प्राण. माझी विनंती आहे तुम्हाला सर्वांना, बंधू भगिनींना, की ईश्वराने जन्म दिला आहे, या जन्मामध्ये जन्म दिला कशासाठी दिला याचा विचार केला पाहिजे. मी जन्मात आलो, माझं कर्तव्य काय, मला जायचं आहे कुठं, ईश्वराने मला जन्म दिला, मी जायचं कुठं, त्यासाठी काय करावं लागेल, हे सगळं विचार केला पाहिजे. म्हणून मी अधिक काही बोलणार नाही. माझी विनंती एकच आहे की वेळ मिळाला तर प्रश्नोत्तर व्हावे, प्रश्नोत्तर. जे तुम्ही पाहिलंय हे पाहून आता तुम्ही पाहिलं नाही, गाव पाहिलं नाही. हे गेलं गुजरात, गेलं गुजराला गाव, गुजरात झालेलं गाव, ज्या गावात पस्तीस दारूच्या भट्ट्या होत्या असं गाव, ज्या गावात पस्तीस दारूच्या भट्ट्या होत्या, आज गावामध्ये बावीस वर्ष बिडी, सिगरेट, तंबाखू विक्रीला नाही. बिडी नाही, सिगरेट नाही, तंबाखू नाही. असं गाव असं होऊ शकतं. त्यासाठी कार्यकर्त्याची जबाबदारी फार मोठी असते. तुम्ही कार्यकर्ते म्हणून काम करत असताना तुमच्या शब्दाला वजन आलं पाहिजे. शब्दाला वजन येत नाही तोपर्यंत तुम्ही जे बोलता त्याचा प्रभाव पडणार नाही. शब्दाला वजन यायचं असेल, आपल्या शब्दाला वजन यायचं असेल तर आचार शुद्ध असावे, विचार शुद्ध असावे, विचार विचार पण शुद्ध असावेत, जीवन निष्कलंक असावे. निष्कलंक. डाग लागला ना जीवनामध्ये, एअर कंडिशनमध्ये सुद्धा झोपेच्या गोळ्या घेऊन झोपावं लागतं, झोपा लागणार नाही. आचार शुद्ध, विचार शुद्ध, जीवन निष्कलंक, जीवनात त्याग. त्याग. ही भूमी आहे ना भारताची, ही भारताची भूमी आम्हाला नेहमी त्याग शिकवत आली. त्याग, त्याग हा करावाच लागतो, त्याग हा करावाच लागतो. म्हणून तुम्ही ठरवलं की नाही करायचं लग्न, त्याग. याचा अर्थ सगळ्यांनीच लग्न करू नये असं नाही, एवढं सोपं नाही. तलवारीच्या धारेवर चालण्यापेक्षा अवघड आहे. असं व्रत घेऊन काम करणं एवढं सोपं नाही. करा, लग्न करा, प्रपंच करा, एका दुसऱ्या मुलाला जन्म द्या, पण व्रत घ्या, व्रत व्रत घ्यायचा. आपलं आचार शुद्ध, विचार शुद्ध, जीवन निष्कलंक, जीवनात त्याग, अपमान पचवायची शक्ती. अपमान अपमान गिळता आला पाहिजे. कार्यकर्त्यांना अपमान गिळता आला पाहिजे. हे व्रत जर घेतलं तर अण्णा हजारेपेक्षाही तुम्ही फार मोठं काम करू शकाल असा मला विश्वास आहे.
अधिक न बोलता बराच वेळ झाला. आमचे जुने वेलणकर बऱ्याच वर्षातून भेट झाली आज. चांगलं आहे. अधिक न बोलता पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की राळेगण सिद्धी परिवाराने, हे परिवार आहे, हे सरपंच वगैरे हे असतील पण परिवार, राळेगणमधले जेवढे पत्र जातात ना शासनाला वगैरे, राळेगण सिद्धी परिवार लिहितात. परिवार, राळेगण सिद्धी परिवार आहे, परिवार असं आपण पारिवारिक नातं जोडावं असं विनंती करतो. आणि अधिक न बोलता इथं थांबतो. जय हिंद.